Hello everyone, my name is Nawaz and you are watching the Supreme Show. Hello everyone, माझं नाव नाव आहे नवाज आणि आज मी आलो आहे कोराळे खुर्द गावात, जे की फलटणपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. हा प्युअर बोर गोट फार्म आहे, इंद्रायणी बोर गोट फार्म. तर आपण आज ह्या फार्मच्या मालकाशी कॉन्टॅक्ट करूया, त्यांच्याशी काही बोलूया. तर हा आहे त्यांचा सुप्रसिद्ध बाहुबली बोर मेल. तुम्ही पाहू शकता हे बोन साईज. सर, त्याला ह्या साईडला घ्या.
बाहेरच्या शेळ्यांचं पण
तर सर, आम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही अशी माहिती द्या की ब्रीडिंग बक हा तुम्ही उत्कृष्ट सिलेक्ट केला आहे, तर ब्रीडिंग बक सिलेक्ट करताना कोणत्या गोष्टी पाहाव्यात आणि काय सांगू शकताल तुम्ही, कसा सिलेक्ट करावा?
ब्रीडिंगसाठी बोकड घेताना पहिलं तर दोन पिल्लातला असावा, जुळ्यातला किंवा तिळ्यातला. नंतर त्याची शिंग डायरेक्ट पाठीमागे गेलेली असावं, अशी बाहेर कुठं पण गेलेली नसावी. त्याचं हेड मार्किंग असं एकदम प्लेन पण नसावा, एकदम असं रोमन नोजमध्ये असावा. दाढी असेल तर उत्तमच. त्याचे चेस्ट, पायाची साईज, एक बोन साईज पूर्ण बघितले ना तर चांगली हेवी असावा आणि लेंथ पण चांगली असावा.
लेंथ म्हणजे लांबी,
हां, आणि उंचीला कमी असावा.
उंचीला कमी असावा.
पूर्ण क्वालिटीचा फुल ब्लड लाईनचा बोकड म्हटलं तर उंचीला कमीच असतो.
ठीक आहे सर, अजून काही सांगू शकाल तुम्ही ह्या तुमच्या मेलबद्दल?
हा मेल आपला फुल ब्लड लाईनचा आहे आणि ही सगळी पिल्लं आपण बघितलेली सगळी ह्याची.
ह्याची पिल्लं आहेत, आपण जी पिल्लं पाहतोय आता व्हिडिओमध्ये.
हां, आता आपल्याकडे दोन वर्षापासून हा आहे आणि साधारण सहा दातावरती आता हा एकशे वीस किलो वजन आहे.
सहा दातावरती. ह्याचं दात दाखवू शकता आपण?
नाही जाऊन द्या ना,
असं द्या.
माणूस खाली
सहा दातावरती आहे. ह्याचं वेट किती आहे सर आत्ता?
एकशे वीस किलो आहे.
एकशे वीस किलोचं वेट आहे. तर ठीक आहे, ह्याचं वेट आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर थोडं सरांनी थोडीशी थोडक्यात माहिती आपल्याला दिली की ब्रीडिंग बक कसा असावा. तर ठीक आहे सर, धन्यवाद, thank you. हां, झिरो क्लिअर आहे. हां, टाका. वेट.
खतरनाक हा.